सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम. या वर्षीचा आपला पहिला ब्लॉग आहे. ब्लॉग येतोय कारण की पाऊस खूप पडलाय, वळगणीची शक्यता आहे आणि आपण जातोय वळगणीला. जर valgan लागली असेल तर आपण पण मासे पकडणार. सगळ्यांनी पहिले सेफ्टी घ्यायला लावली आहे, मोबाईलची सेफ्टी महत्त्वाची आहे. आपण भिजलो तरी चालेल. बघूया आता valgan लागली आहे का. आपल्यासोबत आदेश आहे, बाबूची पण तयारी चालू आहे. तर बघा तुम्ही पुढे, मजा येणार आहे खूप. तर पाऊस पडतोय आता, आमच्याकडे रेनकोट पण नाही कारण आताच पावसाला सुरुवात झाली आहे ना, मग आमच्याकडे रेनकोट नाही आहेत. तर बाईक आमच्याकडे पर्याय नाही, एक छत्री, आदू मोबाईल घेऊन एकदम सेफ आहे आपला. तर चला आपण जातोय भिजत भिजत, भिजल्याशिवाय पर्याय नाही. चला आपण पुढे बघूया आधी valgan लागले का नाही, तर आमची फजेती व्हायची. चला तर आता आम्ही आता आमच्या कांब्याच्या बसस्टॉपवर जो आपला आतमध्ये जाणारा ओळ आहे तिथे आलोय. थोडी थोडी सुरुवात झाली आहे वलगणीला पण. डबा पण आहे आपल्या हातात, एकदम काम पच्चीस सगळीकडं. इथं तर काय आपल्याला दिसलं नाही, इथं काय मजा वाटली नाही. आता आपण पुढे जाऊ, बघू आपण मानिवली धरणावरती जाऊ, तिथं काय valgan लागले का, आपण तिथं सुरुवात करू. चला. तर मानिवलीच्या धरणावर आपण आत्ताच पोहोचलोय. बघू शकता खूप गाड्या आहेत सगळीकडे लागल्यात, तिकडे खाली पण गाड्या आहेत, भरपूर गर्दी असेल. तर म्हणजे शंभर टक्के valgan लागली आहे, आपण फेल नाही गेलो. तर बघूया आतमध्ये जाऊया आता आपण, कशी मजा आहे बघा तुम्ही पण. वलगणीला जायचा म्हणजे पाय घसराची कामं असतात. <laughs> चला जय श्रीराम. आपल्याला पाय घसरतात ना, आपण घातले चप्पल, आपल्या बाकीच्यांनी घातले सँडल. बघू आता गर्दी तर फुल आहे, मजा येणार आहे. ब्लॉग कंटिन्यू बघा फक्त तुम्ही. इकडं बघा आता तुम्ही, पाणी भरपूर झालंय, खूप मजा येणार आहे. हे सगळे हाताखाली मासे पकडतात, काही जणांनी जाली पण घेतली आहे. इकडे खाली पण असते नदीच्या तोंडावर. तर चला आपण पण उतरूया पोरांनो. आता आम्ही चाललोय आतमध्ये मासे पकडायला. आमच्याकडे पिशवी आहेत मासे ठेवायला. तर बघू आता आम्हाला किती मासे भेटतायत, बघत राहा तुम्ही.
पाणी जाम आहे, त्याच्यामुळे आम्हाला भाजीपुरता मासा भेटला फक्त. हे बघा, बस भाजी होईल एवढंच मासा भेटलं. आणि गर्दी पण जाम आहे, दाखवाय ना गर्दी आपली, आज गर्दी आहे. फुल गर्दी आहे मासा पकडायला. हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल, इथे पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला मासे काही भेटले नाही. तर आपण आपल्या दुसऱ्या जागी चाललोय भिसोळला. आपल्याकडे काय मासे पकडायला जाळे पण नव्हतं, आपण सॉक्स पण नव्हते आणले हाताने पकडायला. तर आता सॉक्स भेटले ते एका मित्राकडून. तर आता आम्ही जातोय भिसोळला. पाणी खूप जास्त झालंय, आपल्याला वाटलं पाणी एवढं पडलं नसेल, पण खूप जास्त पाणी झालंय. तर चला आता भिसोळला जातोय आम्ही. पाण्यामध्ये थंड भिजलोय आम्ही. मग आता नाश्ता करायला लागेल ना, भूक लागली आहे. वडापाव, भजीपाव काय भेटेल ते खायला थांबलोय. भजीपाव आहे ना? पाव नाही का? फक्त भजी. बघू आता भजी, फक्त भजी घ्यायला लागतील आधोआज. मस्त गरम गरम भजी आलेत आम्हाला खायला, पण फक्त भजी आहेत, पाव नाही आहे. फक्त भज्यांमध्येच पोट भरायला लागेल आता. नका लावू फॅन, थंडी वाजल नका. चला आता मी भजी खातो. तर मंडळी सव्वा सहा वाजले संध्याकाळचे. आम्ही आता नाश्ता करून भिसोळला पोहोचलोय. गर्दी पण खूप आहे. काका पण आपल्या मागे आत्ताच आलेत. तर बघू आतमध्ये मासे भेटतायत का. आमची टीम पण रेडी आहे. चला आम्ही जातोय आणि बघतो आता पुढे जाऊन. तर धरणावर आता आम्ही पण उतरतो खाली मासे पकडायला. फुल गर्दी आहे पुढं. चला आम्ही पण उतरतोय आता खाली.
तर मंडळी इथून पण निघतो आम्ही. काय नाही, पूर्ण फेल गेलोय, आमचा पूर्ण प्लॅन फेल गेलाय. valgan काय चांगल्या प्रकारे लागलीच नाही. तरी बघू आपण, जर चांगला पाऊस पडला तर रात्री येऊ. ॲक्च्युली हाताने मासे काय भेटतच नाही, पागेर पाहिजे, भुसा पाहिजे. आमचा प्लॅन थोडा चुकलाय. तर आता घरी जातो. घरी जाऊन शिव्या ऐकायला लागतील, अख्खा भिजून गेलोय, आजारी पडेन. त्या प्रकारे आता आम्ही घरी पोहोचलोय, ब्लॉगचा एंड करतोय. भाजीपुरते मासे भेटले, बस झाले. मी तर खात नाही, ते दोघे जण खातात, बस झाला आम्हाला. आता पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय श्रीराम.